नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
ई व्ही एम हटाव देश बचावाच्या स्वाक्षरी अभियानास शेवगाव शहरात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघात ई व्ही एम विरोधात मतदारांची स्वाक्षरी मोहीम दिनांक तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत राबवण्यात येत आहे. या अनुषंगाने आज शेवगाव येथे शहर व तालुक्यातील अनेक स्वाभिमानी मतदारांनी ई व्ही एम विरोधात स्वाक्षरी मोहिमेत उपस्थिती दर्शवली. शेवगाव शहरातील क्रांती चौक येथे वंचित बहुजन आघाडीचे राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांनी प्रथम स्वाक्षरी करून तालुक्यातील स्वाक्षरी अभियानास सुरुवात झाली. शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ते म्हणाले, महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीचा महायुतीच्या बाजूने लागलेला निकाल हा अनपेक्षित आणि चमत्कारिक लागलेला असून हा निकाल भाजपने केंद्रातील सत्तेचा गैरवापर करून ई व्ही एम या यंत्राच्या माध्यमातून लावून घेतलेला आहे. अशा निकालाने देशातील संविधान आणि लोकशाही धोक्यात असून तिचा गळा घोटण्याचाच प्रकार भाजप सत्तेचा गैरवापर करून करत आहे. त्यामुळे ई व्ही एम हटाव देश आणि देश बचाव यासाठी यापुढील सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या, यासाठी वंचित बहुजन आघाडी सर्व विरोधी पक्षांना सोबत घेऊन रस्त्यावरची लढाई लढणार आहे. यावेळी वंचितचे अरुण पाटील झांबरे, ऑगस्टिन गजभिव, लक्ष्मण मोरे, शेख सलीम जिलानी, गणेश बोरुडे, संभाजी कुसळकर, भीमा गायकवाड, सुरेश खंडागळे, नितीन गुंजाळ, पप्पू गर्जे, संजय चव्हाण, ज्ञानेश्वर पिटेकर, सुंदर आल्हाट, प्रमोद गजभिव, भीमराज लक्ष्मण फडके, पठाण मेहमूद याकूबभाई, शेषराव आव्हाड, सतीश शेषराव ठोंबे, दिलीप वाघमारे व इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल हे अत्यंत अनपेक्षित, चमत्कारिक आणि धक्कादायक लागलेले आहेत. खरं म्हणजे कोणतंही वातावरण महायुतीच्या बाजूने नसताना तब्बल विरोधी पक्ष ठेवायचा नाही या हेतून हे जे निवडणुका पार पडल्या, त्या निवडणुका महायुतीनं फक्त आपल्या सत्तेचा गैरवापर करून ई व्ही एम या यंत्राच्या द्वारे ह्या निवडणुका त्यांनी जिंकलेल्या आहेत. एकंदरीत निकालानंतरचं जे वातावरण आहे महाराष्ट्रातलं, सर्वसामान्य मतदार ज्याने मतदान केलं त्याचाही विश्वास आपल्या मतदानावरती बसत नाही. आपण महायुतीला मतदान केलं नाही, महायुतीच्या उमेदवाराला मतदान केलं नाही, आपण महायुतीच्या विरोधातल्या उमेदवाराला मतदान केलं, अशा भावना गावोगावचे मतदार चौका चौकामध्ये, कट्ट्या कट्ट्यावरती, ग्रामपंचायतीच्या पारावरती बसून, चहाच्या टपऱ्यांवरती बसून करत आहे. जो निकाल लागला त्याचा जल्लोष महायुतीने केला नाही आणि महाराष्ट्रातली जो मतदार आहे तो देखील या निकालावरती विश्वास ठेवत नाही. आणि म्हणून महायुतीनं हा जो निकाल जिंकून घेतला तो ईव्हीएमच्या या यंत्राच्या माध्यमातून सत्तेचा गैरवापर करून त्यांनी हा निकाल घेतलेला आहे. खरं म्हणजे ही लोकशाहीची हत्या आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जी प्रगल्भ अशी लोकशाही या महादेशाला दिली, त्या लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम, नख लावण्याचं काम इथल्या भाजप सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून केंद्रातली सत्ता हाताशी घेऊन वेगवेगळी राज्य आपल्या ताब्यामध्ये घेण्याचं काम, राक्षसी सत्ता ताब्यामध्ये घेण्याचं काम हे भाजप करत आहे. लाडकी बहीण योजना असेल किंवा निवडणुकीच्या तोंडावरती बटेंगे तो कटेंगे असेल, एक है तो सेफ आहे अशा पद्धतीनं घोषणा देऊन हुलकावणी द्यायचं आणि दुसरीकडे मात्र ईव्हीएमच्या माध्यमातून आपले उमेदवार निवडून आणायचे. आणि म्हणून बाबासाहेबांना जे अभिप्रेत होतं लोकशाहीच्या माध्यमातून, ती लोकशाही आता राहिलेली नाही. संविधानामध्ये मतदानाचा अधिकार दिला, आपलं मत आपण देतो, परंतु कोणत्या पक्षाला ते मत जातंय, कोणत्या उमेदवाराला ते मत जातं हे कळत नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याच्या कार्यकारिणीने निर्णय केला आणि गेल्या तीन तारखेपासून महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम हटाव देश बचाव साठीची जी मोहीम सर्वसामान्य गावामध्ये जाऊन, लोकांच्या मध्ये जाऊन मतदारांच्या पुढे स्वाक्षरी अभियान राबवण्याचं काम महाराष्ट्राभर वंचित बहुजन आघाडी करत आहे. शेवगाव तालुक्यामध्ये, आज शेवगाव शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्यांचा ईव्हीएम वरती विश्वास नाही अशा सगळ्या मतदारांना आव्हान करत आज ही सकाळपासून दहा वाजल्यापासूनची स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे. आतापर्यंत किमान एका तासाभरामध्ये तीनशे ते चारशे मतदारांनी या ठिकाणी स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. आपल्या भावना त्यांनी व्यक्त केल्या की या देशातलं संविधान धोक्यात आहे, या देशातली लोकशाही धोक्यात आहे आणि जेव्हा संविधान आणि लोकशाही धोक्यात असते तेव्हा राष्ट्र देखील धोक्यात आहे. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये होणाऱ्या सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजे आणि ईव्हीएम हद्दपार केलं पाहिजे अशी एक आव्हान करून तीन तारखेपासून तर सोळा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये हे अभियान चालणार आहे. आणि म्हणून गावागावामध्ये एकच नारा दिला जातोय, ईव्हीएम हटाव ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव.
देश बचाओ, देश बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ, देश बचाओ.
शेवगाव तालुका प्रतिनिधी सुरेश पाटील.
खास दीपावली निमित्त चला पाहुणं, आपल्याला जायचंय. पण कुठे जायचंय? टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते. चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये. या हॉटेलची चवच लय न्यारी. पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लय न्यारी. अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोपायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता टाकळी ढोकेश्वर नगर, कल्याण हायवे, पारनेर चौक, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.